नमस्कार मंडळी, रामराम. आपण आज आपल्या आचार्य dairy फार्मच्या चॅनेलवर एक नवीन असे उद्योजक जे आहेत त्यांच्याशी आपण सगळी चर्चा करणार आहे आणि ह्या सगळ्या विदर्भासारख्या एका चांगल्या प्रदेशामध्ये की ज्याला आपण म्हणतो की संत्र्याचं पूर्ण प्रदेश, ज्याची ओळख ही संपूर्ण जगामध्ये ही ऑरेंज सिटी म्हणून ओळखली जाते, अशा ऑरेंज सिटीच्या शेजारी आपण आत्ता उभे आहोत. आणि या ठिकाणी आपल्या आचार्य dairy फार्ममधून अनिकेत सर ट्रेनिंग घेऊन गेले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी एका नवीन फार्मची अशी सुरुवात केली आहे की जी एका ऑरेंज फार्मच्या आतमध्ये त्यांनी नवीन dairy फार्मची सुरुवात आता केलेली आहे. त्या दृष्टीनेच पूर्ण आपण सुपर नेपियरच्या लागवडीपासून ह्या सगळ्या गोष्टींवर आपण सरांशी चर्चा करणार आहे आणि त्यांची नवीन व्यवसायाची सुरुवात कशा पद्धतीने झाली, वडगावच्या ट्रेनिंगपासून कशी सुरुवात झाली आणि त्यांनी आता जे ब्रीड सिलेक्शन केलंय ह्या संदर्भात सुद्धा सगळी आपण चर्चा करणार आहे. त्यांनी साधारणपणे ज्या आता 10 म्हशी ज्या सिलेक्ट केल्यात त्या साधारणपणे किती कॉस्टिंगमध्ये घेतलेल्या आहेत याच्यावर सुद्धा आपण सगळी चर्चा करणार आहे आणि त्यांच्याशी आपण पहिल्यांदा ओळख करून देऊ. सर, आम्हाला आमचे जे शेतकरी बंधू आहेत यांच्याशी आपला थोडा परिचय आम्हाला करून द्या आपला.
माझं नाव अनिकेत मोहन चोरे, मी राहणार अमरावती. माझी शेती चांदूर रेल्वेला आहे आणि मी सरांकडून ट्रेनिंग घेऊन 10 म्हशी मी आज आणणार आहे.
सर, या तुम्ही फार्मची ज्यावेळेस सुरुवात करायचं प्लॅनिंग केलं, आता आपण जे बघतोय की चारी बाजूनी एका आपण ऑरेंज फार्ममध्ये उभे आहोत, पण मग dairy फार्ममध्ये तुमची कल्पना कशी आली की त्याच्यामुळे तुम्हाला काय प्लस पॉईंट तुम्ही याच्याकडून बघितला, या क्षेत्राकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे, त्या सगळ्या गोष्टी आम्हाला तुम्ही आमच्या शेतकरी बंधूंना सगळ्यांना सांगा.
बरोबर. कल्पना अशी आली की आमचं स्वतःचं 8 एकरचं बगीचा आहे आणि आम्हाला संत्र्याचा बगीचा, तर आम्हाला नेहमी शेणखताची वगैरे आवश्यकता असते.
बरोबर. संत्र्याचा बगीचा आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग त्यानंतर मी तुमचं आचार्य dairy फार्मचं बघितलं.
बरोबर आहे.
त्यानंतर मग विचार केला की बा आपण जर म्हशी आणल्या तर मग आपल्याला शेणा वगैरेचा आपल्याला शेणखताचा आपल्याला उपयोग होऊ शकतो आणि प्लस दूध वगैरे पण येऊ शकते.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
यामुळे मग मी तुमच्या तिथे व्हिजिट दिली आणि मग आता आपण इथे उभा आहोत.
बरोबर. सर, एक साधारणपणे आपण जर का आपण आता ह्या अमरावतीच्या प्रदेशामध्ये जो एकंदरीत आपण dairy farming व्यवसाय बघतोय आणि एक तुम्ही नवीन पूर्णपणे शास्त्रशुद्ध पद्धतीने या व्यवसायाची सुरुवात करताय, मग ह्याच्यानुसार आत्तापर्यंतचा dairy farming विदर्भातला व्यवसाय आणि ह्याच्याकडे बघताना तुम्हाला किती तफावत वाटती ती सुद्धा आपल्या प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
तुमच्याकडे आल्यावर मग dairy farm काय असतो हे मला तेव्हा कळलं.
बरोबर बरोबर
नाहीतर गावात असं आहे की म्हशी आणायच्या, हिरवा चारा असला तर हिरवा टाकायचा, सुका असला तर फक्त सुकाच टाकायचा. क्वालिटीकडे लक्ष नाही, काहीच नाही, मेंटेनन्स नाही, काहीच नाही.
बरोबर बरोबर आहे,
तिथे आल्यावर मला ते कळलं की काय असते काय नसते ते.
बरोबर आहे. सर, आता तुम्ही विदर्भासारख्या एवढ्या उष्ण प्रदेशामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कसं केलं ते सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगा.
चाऱ्याचं मी नेपियर गवतबद्दल ऐकलं होतं.
सुपर नेपियरचं. बरोबर
त्यानंतर मग मी त्याच्या कांड्या आणल्या आणि त्या समजा सऱ्या फाडून एक एक फुटांनी लावल्या आणि त्याला खत वगैरे देऊन पाण्याची व्यवस्था व्यवस्थित केली आणि आता हे रिझल्ट आहेच.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हे तर दिसतंच आहे आता एवढं.
हो.
आणि त्याच्याबरोबर सर अजून काय केलंय तुम्ही?
अजून मी मका लावलेला आहे आणि ज्वारी लावलेली आहे आणि बस आता हे नेपियर आहे, सुपर नेपियर.
वा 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 वा, बरोबर आहे. मित्रांनो, एका गोष्टीचा आपण विचार करा की सरांनी विदर्भासारख्या एवढ्या उष्ण प्रदेशामध्ये सुद्धा एका व्यवसायाची सुरुवात करताना पहिलं काय केलं तर चारा व्यवस्थापनाकडे त्यांनी लक्ष दिलं. जेव्हापर्यंत आपल्या शेतीमध्ये आपला चारा जेव्हापर्यंत तयार होत नाही तेव्हापर्यंत आपल्याला आपल्या व्यवसायामध्ये जो प्रॉफिट नफा म्हणतो तो आपल्याला चांगल्या पद्धतीने बाजूला सुद्धा पडणार नाही. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या मागे आता सुपर नेपियर दिसतोय, मका आहे, त्याच्यानंतर ज्वारी सुद्धा आहे, म्हणजे ड्राय फीडचं सुद्धा त्यांनी व्यवस्थापन केलंय. त्यानंतर आपण गोठ्यामध्ये सुद्धा आता बघणार आहे की त्यांनी हरभऱ्याचं कुटार असेल, त्यानंतर गव्हाचं काढा असेल, या सुद्धा सगळ्या ड्राय फीडचं त्यांनी सगळं व्यवस्थापन करून ठेवलंय. आणि त्यानंतर आता त्यांच्या 10 म्हशी येतात आहेत. नंतर जाऊन आपण त्यांनी कोणत्या कोणत्या कशा पद्धतीने 10 म्हशी सिलेक्ट केल्यात त्याबद्दल सुद्धा सविस्तर सगळी माहिती घेऊया. आणि ह्या सगळ्या एका ऑरेंज फार्म मध्ये चांगलं एक व्हाईट फार्म म्हणजे आपण त्याला म्हणतो एक पांढरा व्यवसाय dairy farming हा आता नवीन चांगल्या पद्धतीने इथे फुलायला लागलाय. आपण सरांना चांगल्या म्हणजे भरभरून शुभेच्छा देऊया. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सर, या प्रदेशामध्ये तुम्ही आत्ता सुद्धा पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं ते सुद्धा एक छोटासा प्रश्न आहे, पण विदर्भासारख्या ठिकाणी तो आभाळा एवढा प्रश्न आहे. मग ह्याचं तुम्ही सोल्युशन कसं काढलं ते सुद्धा आम्ही आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
आमची स्वतःची विहीर आहे आणि आम्ही नंतर ड्रीप इरिगेशन केलेलं आहे.
बरोबर, क्या बात आहे, वा,
त्यामुळे पाण्याची थोडी बचत होते, जास्त पाणी वाया जात नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि
म्हणजे मित्रांनो विचार करा की आज विदर्भासारख्या ठिकाणी आपण म्हणतो की पाण्याचा प्रश्न हा आभाळा एवढा मोठा आहे, त्याच ठिकाणी सुद्धा आपल्या पाठीमागे एवढा सुंदर असा सुपर नेपियर आपल्याला दिसतोय, मका दिसतोय बघायला. मग यासारखं शेती सुद्धा एक कष्टाने आणि अतिशय जोमाने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने कशी फुलवली जाती ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्याला अनिकेत सर आणि त्यांचे वडील आपल्या शेजारी उभे आहेत. त्यांनी एवढ्या कष्टातून हे सगळं dairy farming आज नवीन व्यवसाय त्यांनी उभा केलाय.
ह्याच्यासाठी आपल्याकडून आपण भरभरून शुभेच्छा देऊया. आणि गोठ्यामध्ये त्यांनी काय काय व्यवस्था केली सर, आपण आम्हाला गोठ्यामध्ये आपण कसं नियोजन केलंय, आपण आपल्या शेतकरी बंधूंना थोडं गाईडलाईन आपणच करा.
मित्रांनो, आपण ही टाकी केलेली आहे, यात आपण आंबवण भिजू घालत असतो.
सर, साधारणपणे हे जे तुम्ही आंबवण केले हे साधारणपणे किती म्हशींच्या नियोजन आहे तुम्ही आता भिजून ठेवलंय?
हे आपण 10 मशीनच्या हिशोबाने केलेलं आहे.
वा वा. आणि आता पाण्याची तुम्ही काय काय व्यवस्था केली ती सुद्धा तुम्ही सांगा.
पाण्याचे आपण टाकं केलेलं आहे,
मग याला तुम्ही आतून चुना वगैरे सगळं, हो हो बरोबर आहे, बरोबर, एकदम स्वच्छ काचेसारखं पाणी आहे.
आम्ही चुना मारलेला आहे कॅल्शियमसाठी, पाणी याच्यात व्यवस्थित राहते. हो, स्वच्छ पाणी आहे.
आणि सर सगळ्यात महत्त्वाचं एक अतिशय नाजूक प्रश्न म्हणूया आपल्या कृषी क्षेत्रातला, की आपण ह्या सगळ्या ह्याचं जी स्लरी आहे त्या स्लरीचं सुद्धा व्यवस्थापन कसं केलं आणि त्याचा उपयोग आपण कसा करणार आहे हे सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही नक्की सांगा सर.
हां. हां, बरोबर बरोबर. स्लरीचं आपण इथून पाणी निघणार बाहेर आणि बाहेर आपण टाकी ठेवलेली आहे आणि ते स्लरी पूर्ण टाकीमध्ये जाऊन नंतर आम्ही ते आमच्या शेतीसाठी उपयोगात आणणार आहे.
बरोबर आहे. वा वा, बरोबर आहे. पूर्ण वापर म्हणजे एक प्रकारे भविष्यामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग ह्याच्यावर, बरोबर आहे.
हो, म्हणजे वाया जायचं काही याच्यात हेच नाही.
आणि ऑर्गॅनिक फार्मिंगच्या दृष्टीने आपण चांगलं नियोजन याच्यानुसार केलेलं आहे.
हां हां, चांगलं, बरोबर बरोबर. मित्रांनो, आपण जनावरांसाठी गव्हाण केलेली आहे आणि हा पूर्ण 20 मशीनचा गोठा आहे आपला आणि कळ्या लावलेल्या आहे
बरोबर आहे. ओके, तेवढा आहे
हो
पूर्ण. तुम्ही जे मला ट्रेनिंगमध्ये आचार्य dairy फार्ममध्ये जे सांगितलं होतं त्यानुसार मी गव्हाण केलेली आहे आणि त्यानंतर चारा टाकायसाठी आम्ही इथून मधातून हे केलेलं आहे, रस्ता केलेला आहे.
ते सगळं दिसताना. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे ज्याला दोन्हीकडून तुम्हाला,
हां, दोन्हीकडून, इकडून पण जाता येतं, इकडून पण जाता येतं चारा टाकायसाठी.
बरोबर आहे,
सर, याच्यात आपण 25 मशीनचं आंबवण होईल एवढी व्यवस्था केलेली आहे आपण.
बरोबर आहे. आता जवळपास ते 10 मशीनचा दिसतंय ह्याच्यामध्ये.
आता सध्या 10 मशीनचा आपण भिजवलेला आहे आणि हां, पाण्याची साईडला आपण टाकं केलेलं आहे
बरोबर आहे. आणि पाण्याची एक तिकडे व्यवस्था केली, ती कशी केली आहे? बरोबर आहे,
हो, आणि स्टोरेज रूम आणि
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि याला चुना मारलेला आहे आपण कॅल्शियमसाठी, स्वच्छ पाणी.
आणि सर, जे काही कामगार काम करेल इथे, भैया असेल किंवा कोणी असेल, त्याच्यासाठी तुम्ही रूमची व्यवस्था कशी केली ती पण आपण दाखवा.
हां हां, हो हो, या ना. हो,
इथे कामगारासाठी पूर्ण व्यवस्था तुम्ही केलेली आहे, राहण्यासाठी छान रूम आहे, त्याला जेवण वगैरे करण्यासाठीची सगळी सोय आहे इथे.
हां, रूमची व्यवस्था केलेली आहे
आणि मगाशी जे आपण दाण्यासाठीची इथे एक तुम्ही रूम केलेली आहे, वेगळी रूम.
आणि दाण्यासाठी रूम केलेली आहे आपण.
बरोबर आहे. यामध्ये आपल्याला सगळे थोडीफार औषधं दिसत आहेत. हा सगळा दाना आंबवून त्यांनी आणून ठेवलेले ऑलरेडी जनावर येण्याआधी, हे सगळं आपल्याला बघायला मिळत आहे.
सरकी सरकी
सरकी आणून
सरकी आणलेली आहे. हे सगळेच तुम्ही आंबवणाचं पूर्ण जे काय आपण सांगितलंय त्यानुसार तुम्ही आणून ठेवलंय.
सगळं आपलं तयार आणून ठेवलं. हो,
औषधं चांगल्या प्रकारे आपण आणून ठेवलेली आहेत सगळी.
आहेत.
मिनरल मिक्सचर जे आणलंय, बरोबर आहे, हो बरोबर आहे.
मिनरल मिक्सचर आहे, कॅल्शियम आहे.
यामध्ये कुठल्याही औषधांचं ब्रँडिंग केलं जात नाहीये, फक्त हे सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी हे दाखवतोय आपण की हे मिनरल मिक्सचर या सगळी त्यांनी तयारी पूर्ण केलेली आहे.
नाही आहे.
सर, मगाशी जे आपण स्लरीचं दाखवत होता तिथे जी टाकी ती सुद्धा आम्हाला दाखवा, आणि पाण्याची व्यवस्था महत्वाची ती कशी केली ती एक आपण दाखवा.
हां, हो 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 हो, ओके.
आपण 2 टाक्या केलेल्या आहे.
बरोबर आहे. हे आता दोन टाके मला वरती दिसतात आणि एक खाली दिसतीये.
हां हां, एक वर वर जी केलेली आहे ती आपली फॉगरसाठी केलेली आहे.
बरोबर आहे, वरची वाली.
फॉगर सिस्टीम नंतर लावू आपण.
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता तुम्ही त्याचं तयारी करून ठेवलंय, नियोजन करून ठेवलंय.
आणि ही आता ही हां हां तयारी करून ठेवलेली आहे. आणि ही पाण्याची आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि आपली जी स्लरी बाहेर येणार आहे तर ती स्लरी इथे आपण टाकी ठेवलेली आहे आतमध्ये.
बरोबर आहे. हो, ह्याच्या आतमध्ये एक टाकी बघायला मिळतीये.
हां, आतमध्ये टाकी ठेवलेली आहे.
बरोबर आहे, वेलांच्या आतमध्ये.
ते पूर्ण पाणी इथपर्यंत इथं येणार आहे आणि इथून मग आपण
बरोबर, या पाईपाच्या वाटे आपण ते स्लरी सगळी गोळा करणार आणि त्यानंतर ह्या पूर्ण तुमच्या शेतामध्ये ती वापरली जाणार.
हो हो, आणि इथून मग बा शेताला जाणार. हो हो
आपण ह्याच्याबरोबरच थोडंसं तुमचं जे काही संत्र्याचं आहे त्याचा पण आपण एकदा चक्कर मारूया तिथे, ते पण लोकांना बघायला मिळेल.
हो हो, बरं, ठीक आहे, या.
सर, आमच्या शेतकरी बंधूंना आपण जी एवढी सुंदर अशी पूर्ण संत्र्याची बाग जी म्हणतो आपण आत्ता ज्या ऑरेंज लँडमध्ये उभे आहोत ती कशा पद्धतीने त्याचं व्यवस्थापन केलं आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन करताय ते सुद्धा आपण थोडक्यात आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
बरोबर. हां हां, आता जवळपास आमची ही बाग 9 वर्षाची आहे आणि आता नुकताच त्याला फूट आलेली आहे.
क्या बात, वा. हो हो, दिसतीच आहे आपण.
हो, फूट आलेली आहे आता.
हो, फुलं पण दिसतात येत आता.
हो हो, आणि याला कमीत कमी दिवाळीपर्यंत याचे फळ तयार होणार.
हो हो, फळं तयार होणार दिवाळीपर्यंत.
हो, आणि आम्ही ड्रीप इरिगेशन केलेलं आहे पूर्ण बगीच्याला आणि 8 एकराचा बगीचा आहे आपला.
हो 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 हो, बरोबर आहे. आणि म्हणजे जी गोठ्यातून निघणारी जी स्लरी आहे ती 100% आपली ऑर्गॅनिक इथे देणार आहे.
हां, तर ती आता ड्रीपने पूर्ण आम्ही इकडे सप्लाय करणार.
बरं, आपण एक सर थोडं दाखवता का आम्हाला?
हो हो, या या. हो, आणि
हो सर, आम्हाला ही बाग किती एकरमध्ये आहे आणि किती साधारणपणे याच्यामध्ये झाडं आहेत ह्याचं सुद्धा आपण एक सरासरी एक अंदाज आम्हाला अनुमान याच्यामध्ये द्या आणि एक पीक ह्याच्यातून किती तयार होईल एक अंदाजे ढोबळमानाने ते सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगा.
आपला हा पूर्ण बगीचा 9 एकरमध्ये आहे, पूर्ण बाग आहे आणि आपले 1400 झाडं आहेत आणि जवळपास यात 5 लाख संत्रे येतात, कमी जास्त थोडंफार इकडे तिकडे असा अंदाज आहे आपला.
9 एकरमध्ये आपला बाग आहे, बरोबर. हो, 1400 झाडं आहेत, बरोबर. 5 लाख संत्री आपली तयार होते. बरोबर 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 आहे. असं एक. हो हो हो,
आणि सर, ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा आता शेणखताचा प्लॅन केलाय की शेणखत मला वापरायचे किंवा काय, मग तुमची याच्यातनं अपेक्षा काय आहे की मला शेणखत वापरल्यानंतर जे काय मी त्याच्यासोबत dairy farming करतोय त्याचा फायदा मला या माझ्या संत्र्याच्या बागामध्ये काय मला फायदा होणार आहे तो पण तुम्ही सांगा.
हो हो, हां, ते कसं होऊन राहिलं आता आपण रासायनिक वापरत आहे.
बरोबर आहे,
रासायनिकमुळे फळ जे बनायला पाहिजे ते बनत नाही आहे, त्याची जे क्वालिटी म्हणतो आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आता काय आपण रासायनिक जेवढं आहे टाकून देतो, झाडाला जेवढं लागते तेवढंच घेते ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि शेणखताचा आपला 100% फायदा होतो.
100% फायदा आहे, बरोबर आहे.
स्लरी, शेणखत.
हो हो हो,
त्याच्यामध्ये जवळपास तुमच्या फळाची चव सुद्धा चांगली वाढेल, साईज वाढेल,
हां, सर बरोबर बोलले.
बरोबर आहे. क्वालिटी वाढेल.
हे सगळं तुम्हाला फायदा त्याच्यामध्ये नक्कीच होऊ शकतो.
हां हां, तर ते आपण आता सुरू झाल्यावर करू, एक वर्षात आपल्याला रिझल्ट दिसेलच.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे,
बरोबर आहे.
हो,
नक्की नक्की.
बरोबर आहे. सर, आपण एवढा सुंदर असा प्रोजेक्ट आत्ता केलाय, एक नवीन आपल्या व्यवसायाची सुरुवात होतीये. आमच्या आचार्य dairy फार्मकडून आपल्याला भरपूर शुभेच्छा.
thank you,
आणि एक विदर्भासारख्या ठिकाणी एवढं सुंदर असं आपण नंदनवन उभं करताय, हे नंदनवन अजून दिवसेंदिवस फुलत जावं हीच आपल्या ईश्वराचरणी आपण प्रार्थना करू आणि तुम्हाला भरभरून शुभेच्छा साहेब.
धन्यवाद.